इतकं लिहून ठेवलं त्यांनी, त्याच्या वया जमातल्या मुलांनी दाखवल्या आणि त्या असं त्यांनी पण दाखवलं.
हां, म्हणजे तो माणूस नाही आहे का आता?
नाही, तो वारला. तर त्याचं चिंतन किती केलं ना त्याचं कोणी प्रकाशन करत, ते वहीत लिहिलेलं आहे फक्त आता.
अच्छा. हां.
आणि चार अक्षर आमचं म्हणणं आहे, आमचं एकच होतं.
<laughs>
ज्यावेळेला माझ्या लिखाणाची लोकांना जाणीव व्हायला लागली त्यावेळेला मला जाणकार मला कोण म्हणायचे?
हां. हां.
उत्तम बाबा. मला कोण म्हणायचे? श्रीराम महाराज.
हां.
मला कोण म्हणायचे? मामा आपलं पठाण सर.
हां हां.
हां, म्हणजे हे लोक मला काय म्हणायचे, तुमचं लिहिलेलं जे चार शास्त्री तुमचं प्रकाशित करा, तुमचं लपून ठेवू नका, तुमचं लोकांपर्यंत जाऊ द्या.
बरोबर.
मी एकच धोरण धरलं, एक पुस्तक लिहिलं लगेच प्रकाशित, म्हणजे मी लोकात.
हां हां हां.
म्हणजे मी ते केल्यामुळे आज 10-12 पुस्तकं लोकांनी गेले माझ्या.
बरोबर.
हे झालं. म्हणजे माझ्या इतकी थोड्या काळात जास्त म्हणजे हे करण्यात मला यश आलं.
बरोबर.
जास्त प्रगती, जास्त वेळ, कमी वेळात जास्त काम हे करण्याची एक कला आणि ती मला साधली.
बरोबर. बरोबर.
नाहीतर एवढ्या वेळ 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 किती मिळाला, लिहायला कधी लागलो मी? माझ्या लग्नानंतर माझी दुर्गाबाई केवढी मोठी होती तेव्हा मी लिहायला लागलो.
अच्छा, म्हणजे तुम्ही 40-45 वर्षाच्या काळात 10 पुस्तकं लिहून प्रकाशित पण केली.
म्हणजे 10 म्हणजे 40च्या नंतर मी लिहायला लागलो.
हो.
40च्या नंतर म्हणजे 1982ला.
लिहायला लागलो.
म्हणजे 38 वर्षातच.
हां.
38 वर्षामध्ये तुम्ही 10 पुस्तकं लिहून प्रकाशित पण केली.
प्रकाशित पण केले, ते लोकांपर्यंत नेले आणि त्या सगळ्यांना अभिप्राय मोठ्या मोठ्या लोकांनी दिला. भास्कर आवडासारखं माझा अभिप्राय देतो, रामदास माझा अभिप्राय देतो, बुद्धा तनपुरे हे देतो, विठ्ठल महाराज साहेब, या लोकांनी मला अभिप्राय दिले.
हां हां हां.
म्हणजे हे सगळं सुद्धा मला भाग्य मिळालं.
बरोबर आहे.
शेवटी शरदराव पवार तो राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष आहे, तो म्हणजे पंतप्रधानाच्या लायकीचा माणूस.
तो तुम्हाला आळंदीच्या तिथं चऱ्होलीच्या तिथं पुरस्कार मिळाला तो कोणता होता?
ते
25 संत होते तुम्ही सगळे.
ते शरदरावांनीच केला ना.
हा हा, पण ते ते काय कशाच्या संदर्भात होता?
शरदराव अमोल कोल्हे. तो होता महाराष्ट्रातून 25 कीर्तनकार निवडायचे होते आणि त्याचा सन्मान करायचा होता.
अच्छा अच्छा. हा हा. अच्छा अच्छा.
त्यांना मोठं प्रमाणपत्र देऊन, ते ते देऊन, ते भूमाकडे माझं, तर ते ते प्रमाणपत्र आणि म्हणजे ते थोडक्यात बक्षीस ते ते पावती आणि मग ते प्रशस्तीपत्र, एवढं मोठं प्रशस्तीपत्र ते शरदराव पवारांनी आणि अमोल कोल्हे हे हा की ज्यांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची भूमिका केली, एवढ्याचा संबंध वळून आला.
हो हो, आहे ना आपल्याकडे. हा. हा हा, पावती कामाची. हा. हो, त्यांना पण भेटण्याचा योग आला तुम्हाला. बरोबर.
आणि मग हेच भुकेले शास्त्री झाले, हे झाले, लोक सगळे तिथं होते. आमची भूमा होती त्यावेळेला.
हा.
भूमांच्या वेळेला पाहिलं वैभव, शरदरावांच्या वेळेला मला बोलवलं, माझ्या गळ्यात हार घातला. माझे 10 पुस्तक मी भेट केले शरदरावांना.
हा हा हा.
10 पुस्तक सट, 2 सट बांधून नेलते, एक भुकेले शास्त्रीला आणि एक शरदराव पवारांना दिला.
हा हा. हा हा, नेलते ना. हा हा हा.
शरदराव पवारांनी मला दोनदा तुकोबारायांची गाथा भेट केली त्यांच्या हस्ते बरं का.
अरे वा.
ज्या त्या गाथेला शरदराव पवारांनी देखील 5 लाख रुपये दिले.
बापरे.
म्हणजे मदत
ती तुम्ही जी शुद्धीकरण केलं.
ती गाथा छपाईला ना? गाथा छपाईला.
तिला सर्वात मोठे पैसा आजम
ती गाथा त्यावेळेस लक्ष्मी विमानाने आणली, विमानाने.
आजमभाई पानसरे 25 लाख रुपये.
25 लाख रुपये दिले त्यावेळेस.
मुसलमानाने तुकोबारायाला 25 लाख रुपये मोठं पण केलं, त्याला मुसलमान म्हणावं काय का राम गर्व शेकवा तुझ्या आईला काय गर्व शेकवा.
नाना, तुम्ही म्हणजे जे अध्ययन केलं त्याच्यामध्ये काय काय शिकले तुम्ही? मेन मुख्य मुख्य काय काय शिकले?
मुख्य ना?
हा, 5 वर्षामध्ये.
5 वर्षामध्ये मी पहिल्या वर्षी 61ला पाठाला बसलो. पहिली भगवद्गीता, विष्णू सहस्रनाम, शंकराचार्यांचे 32 स्तोत्र हे संस्कृतमधूनचं वाङ्मय याची मी संथा घेतली.
32 स्तोत्र?
32 स्तोत्र शंकराचार्यांचे देवदेवतावर वेगवेगळ्या विचारावर.
ते सगळे सगळे कंठस्थ तुमच्या?
ते 32 स्तोत्र पाठ आहेत मला.
अच्छा.
अधुरम मधुरम.
तर ते ते केलं. त्यानंतर संस्कृत व्याकरण म्हणजे भांडारकराचे 2 पुस्तकं, त्यानंतर अपरोक्ष अनुभूती, नारद भक्ती सूत्र, सदाचार, विवेक चूडामणी, त्याच्यानंतर चंद्रोदय, त्यानंतर विचारसागर, त्यानंतर वृत्तीप्रभाकर, हे सर्व ग्रंथ पंचदशी हे मी पांगत शिकलो.
संवाद कौमुदी,
आणि याच्यानंतर मग उपनिषद होते, उपनिषद मी पाहिले, शास्त्रांचे बी आराखडे जेवढे 6 शास्त्रांचे परिपूर्ण मला येतात.
आणि हे सगळं शिकले कधी तुम्ही? चातुर्मासात फक्त. प्रत्येक वर्ष चातुर्मास.
मी 4-4 महिने जाते.
म्हणजे 4 पंचे 20.
4 पंचे 20.
20 महिन्यामध्ये.
म्हणजे 3 वर्षामध्ये.
एवढं अध्ययन बाई ह्या केवळ 1.5 महिन्या वर्षामध्ये मी केलं. काही गुरुजी बरोबर तिकडे महिन्या महिन्यात 2 महिने इकडून मी राहिलो, पण हे सगळं टोटल 2 वर्षाच्या आता सगळा खेळ माझा.
म्हणजे नानाचं अध्ययन फक्त 2 वर्षाचं
म्हटलं तर फार नाही लागले, पण एवढं माप आणि एवढं तिकून येत होतं. आणि इकडं फक्त गिळणार लय घसा मोठा होता, गपागप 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 टाक तू. आणि ते माझ्या गुरुजींचं माझ्या असणारं मुला एवढं प्रेम. आज तो एवढा मोठा मनुष्य मला बाबू सोडून बोलला नाही. भगवान तर कधीतरी म्हणायचा बाबू, माझ्या गुरुजी शब्द बाबू असं बाबू तसं, इथपर्यंत आलो आम्ही.
बाबू
अगदी ग्राम्य गोष्टीपर्यंत पण गुरुजी माझ्याकडे लक्ष द्यायचे. माझे लग्न जमलं असं गुरुजी होते, गुरुजींना मी पत्रिका पाठवलेली.
हा का?
माझ्या लग्नाची पत्रिका माझ्या गुरुजींनी पांगरीला पाठवलेली. आणि माझे लेकरं झाल्यानंतर मी गेलो तेव्हा माझ्या 2 मुलींचे फोटो होते माझ्याकडं.
हा.
आणि ते म्हणजे कोणाचे
दुर्गा
जो नाही, नंदू आणि चेतन, दोघीचे फोटो माझ्याकडं होते.
चलन हा हा.
आणि दुर्गाबाई वारली.
अच्छा.
अशा वेळामध्ये तर ते माझ्या लेकरांचे फोटोसुद्धा माझ्या गुरुजींनी जेव्हा पाहिले त्यावेळेला बाई निरखू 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 यांचे तोंड असे गुरुजींनी ॲक्टिंग करायचे. बाबू बघ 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 बघ, कशी कशी करते बघ. म्हणजे भगवानची लेकरं आहेत, म्हणजे माझे नातवंड आहेत. हा भाव माझ्या गुरुजी बाबा, हे फुकट नाही. आम्ही वर्षाला हेल्पेट घालतो, कोणाचं कशी किती गुरुला उता आलाय, कोणाचे तो मा गुरु तो माझ्या कान फुगले, कशाचा मंत्र आणि कशाचं काय. विद्या दान करतो तो गुरु. विद्या नावाचं धन प्रदान करतो गुरु. माझा गुरु म्हणजे गुरुपदाला योग्य गुरु. शिकवण्यात कोणी कसरत नाही, भांग राखून गोष्ट नाही. आणि सांगणं हे होतं, बाबू शंका आली का, झोपेतून उठला आणि जरी तुला शंका आली सकाळपर्यंत थांबू नको, मला येऊन उठव, हलव मला, गुरुजी उठा. उठलो, भाऊ का गुरुजी मला असं असं संशय शंका आली इथं. बाबू ती शंका तिथं झोपेतून उठून मला विचार, मला राग नाही येणार. असा माणूस कोण करू शकतो बाई? गुरुजींचं अंथरूण मी टाकायचं, गुरुजींचे गुरुजीला माझ्या अंडरपॅन्ट पट्टा असे पट्ट्याच्या अंडरपॅन्ट असायचे बरं का, वेगवेगळ्या रंगाच्या, प्रत्येक शिवाय दोन दोन अंडरपॅन्ट. धोतर असायचे ते पहिले धुवट धोतर असायचे पांढरे, पण ते गावठीसारखे असे पांढरे धुवट धुवट म्हणत जाड असायचे ते धोतर, आणि कप काढायचा शर्ट असायचा. नंतर काय करायचं लोकांनी, आणि फेटा जो होता तो चौकोनी फेटा. चौकोनी म्हणजे तो चार कोणी फेटामध्ये शिवून केला असो आणि मग अशी ओलटी करायची आणि मग तू शीख कसा बांधतो तसा तो चौकोनी फेटा गुरुजी बांधायची. ती ती ॲक्टिंग वेगळी. आणि तो फेटा, तो शर्ट, ते धोतर आणि ती चालायची ढब माझ्या गुरुजीची मला आजही जाणवते. मला दुसरं जर फोटो पाहिला मला ते पटत नाही. आणि तो उघडा जो आहे का तो रास्त फोटो आहे कॅमेरा. काही कॅमेरा दुसरे पण फोटो माझ्या गुरुजींनी जर चौकशी केली कुठे गाणगापूर त्या त्या गोष्टी नंतरच्या. पण माझ्या काळात जे केलं शेवटपर्यंत जिथपर्यंत मला लागलं तिथपर्यंत भेटायला गेलो. ज्या गावात गुरुजी त्या गावात भेटायला गेलो. इकडं नगर जिल्ह्याला आलं, तिकडं महिन्या महिन्या गुरु सगळं आलो, धामणगाव हे तिकडे सुसरं त्यांच्याबरोबर आलो. तिथे माझा पाठ चालायचा. उरलं सोडलं तर कसं मोठं अवघड अवघड. मी धामणगावला महिन्याबरोबर माझा तर्कसंग्रह चालू होता. पण गुरुजींनी मला शेवटपर्यंत तर्कसंग्रह या दोन टीका तर्कदीपिका न्यायबोधिनी मला शिकवलं.
धामणगावमध्ये का बरं होतं त्यांना? धामणगावमध्ये का बरं होतं ते?
धामणगावाचा असं, धामणगावात एक काशीनाथ बाबा काकडे आणि ते गैनाथ काकडे आणि धोंडराम कोंडराम तो आसू नावी हे होते भक्त. कोणाला सोहा ते पंढरपूरला यायचे हलारगडच्या मठात आणि त्यांनी गुरुजीला पाहिलं आणि त्या काशीनाथ बाबांनी एकच घेतलं. ते म्हणले अरे विश्राम बाबाला आपल्या गावाला आणायचं म्हणजे आणि ते सुसरला आहे असं कळलं. त्यांच्याबरोबर एक भगवान नावाचा विद्यार्थी आम्हाला बैलगाडी घेऊन ते आले दुसऱ्याला.
अयो. हा.
आणि बैलगाडी ती गुरुजींची पेटी, आमच्या वळकट्या, आमची गाजून पांघरून गाडीत घालून आम्हा दोघांना सुसऱ्याहून बैलगाडीत धामणगावला आणलं. ते विठ्ठल मंदिर आहे, तिथं वाडा होता वाण्याचा, तो पुढचे मंदिर झालं. राभाजी बाबा माळी नावाचे अत्यंत अंतरंग माणूस होता म्हातारा, तो होता. आणि आम्हाला तिथं आणलं. एक महिना गुरुजींच्या गावाला दिला. एक महिन्यात गुरुजी लोकांना त्यांची करमणूक म्हणून त्यांना भागवत कथा सांगितली.
अच्छा.
एक महिना भागवत सांगितलं आणि लोकांचे कान तृप्त केले.
हा हा हा.
गुरुजींचं भागवत, माझा चालायचा पाठ, मग मधून अधून भजन हे व्हायचं. एक दिवशी मग कीर्तन ठेवलं, तर लोक म्हणले, ते म्हणले मग मी तर काही कीर्तन करत नाही, मी हा विषय सोडून दिलेला आहे कीर्तन बिर्तन करायचं.
हा. हा.
गुरुजी मी कीर्तन कसं करेल? गुरुजी म्हणले पण माझा बाबू करीन ना कीर्तन, माझं भगवान कीर्तन करीन ना.
हा हा. हा हा.
मग ठरलं माझं कीर्तन. मग झालं, वार जाय झालं, अमुक झालं, मग केली तयारी. मग त्या वयामध्ये ते फेटा उपरणं IT आणि
तेव्हा तुमचं वय वर्ष किती होतं?
त्यावेळेला मी हे झालं ना
धामणगावला कीर्तन केलं त्यावेळेस ना?
16, 17, 18 वर्षाचा.
अच्छा, म्हणजे तुम्ही एकदम किशोर अवस्थेत होते.
18 वर्ष, कारण मी मशीन काम नंतर शिकलो.
हा हा हा.
तर तिथं जे मी होतो तर ते 18 वर्षाचा काळ असं, आणि त्या वयामध्ये मी धामणगावला आलो आणि मग मी कीर्तन केलं.
हा हा. हा हा.
त्या कीर्तनात माझ्या गुरुजींनी अजिबात हे न करता
टाळ वाजवलं.
टाळ घेऊन गुरुजी टाळकऱ्यात उभे राहिले माझे गुरुजी, आणि उड्या मारू मारून, त्यांना काय येत नव्हतं, ह्या असे जम करून उड्या मारून टाळ वाजवलं माझ्या कीर्तनात धामणगावात.
टाळ वाजवलं.
हा इतिहास आहे, माझ्या पुस्तकात ते लिहिलेलं आहे मी.
हो.
पुन्हा पांगरीला त्यांच्या गावात कीर्तन केलं, त्यावेळेला मी 13 वर्ष होतो. 13 वर्ष वयामध्ये माझं कीर्तन त्या गावात झालं पांगरीमध्ये. आणि पांगरीत कीर्तन त्यावेळेला तिथले जे होते ना ते रथी महारथी, तिथले जे मोठे बाबा होते नवरे, ते बाबा होते पांडुरंग पाटील नवरे, हा नाही गुजबा पाटील नवरे.
हा हा. हम्म हम्म हम्म. हा हा.
त्या गुजबा पाटलाच्या वाड्यासमोर माझं कीर्तन झालं आणि तिथं ज्ञानेश्वरी पारायण ठेवलं. तर गुरुजी व्यासपीठावर होते आणि आम्ही सगळे वाचायला होतो. ते पारायण कसं करतात ज्ञानेश्वरीचं, तर माझ्या गुरुजींचं पारायण ध्यानात आलं पाहिजे. ते आता लय ग्रंथराज ग्रंथराज या बोकांडी काही ग्रंथराज म्हणा, म्हणून गुरुजींच्या समोर पारायण झालं आणि तिथं माझं कीर्तन झालं. आणि त्याही कीर्तन गुरुजी माझ्या पाठीमागे टाळ घेऊन राहिले.
म्हणजे असं शिष्याचं सौभाग्य की स्वतःच्या
हां हां हां.
असं की विश्राम गुरुजी सारखा एवढा महाविद्वान प्रस्थांतरीचा शिष्याच्या कीर्तनामध्ये टाळ घेऊन आणि त्याचा आनंद व्यक्त करतो.
गुरुजींनी.
आणि लोकांना
आता एक काम करा, गुरुजींवरती तुम्ही काही अभंग वगैरे लिहिला का एखादा?
हा.
तो बोला मग.
हा, गुरुजीवर मी आवडलेला गुरुंची आरती लिहिली आणि गुरुजीवर एक अभंग लिहिला.
हा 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 हा.
अभंग सांगा.
गुरु भेटला विश्राम, झाला जीवाशी आराम, गेला त्रिविध तो ताप, उरले नाही पुण्यपाप, होती मुमुक्षुता मज बोधिले तत्वता, भगवान दास म्हणे पुनर्जन्म नाही येणे. हा चार चरणाचा अभंग माझ्या गुरुवर मी लिहिला. माझ्या गुरूंचं स्तोत्र लिहिलं 5 श्लोकाचं, भुजंगप्रयात छंदामध्ये लिहिलं.
वाव.
शेवटचा श्लोक आहे, नसे मठ दिंडी, नसे नसे फड दिंडी, नसे कोठे मठ, तरू तळवटी असे नित्य पाठ.
मठ दिंडी,
म्हणजे माझ्या गुरुजींचं हे हा
कुठं मठ नव्हता, काही नव्हता, तरू आहे म्हणजे झाडाच्या खाली
झाडाखाली लोकांना शिकवलं. हा, तर हे गुरु माऊली लाभली साधकाशी, नमस्कार माझा गुरु विश्रामाशी.
तया विश्राम.
हे 5 श्लोक आहेत. पंढरपुरी चंद्रभागे चळाला, हराळकरांच्या मठी वास केला, गुरु माऊली लाभली साधकाशी, नमस्कार माझा गुरु विश्रामाशी. बसे वाचनाशी चळेना ढळेना, किती वेळ झाला मनाशी कळेना, अहो रातनाच्या पुरे चिंतनाशी, नमस्कार माझा गुरु विश्रामाशी. म्हणजे हे श्लोक गुरुजीवर मिळले की जे श्लोक आज तिथे पंक्तीत लोक म्हणतात. मी वामन भाऊचं स्तोत्र लिहिलं, वामन भाऊ श्लोक आज पंक्तीमध्ये वामन भाऊचे श्लोक आता लोक म्हणून राहिले भुजंगप्रयातमधले.
हा हा.
सवे वाघवी टाळ वीणा मृदंगा, मुखातून वाहे सदा ज्ञानगंगा, जणू ती मिळाया निघे सागरासी, नमस्कार माझा गुरु वामन. हे वामन भाऊ, वामन भाऊ माझं सर्वस्व आहे बाई.
वामन बाबा
माझे गुरुजी, माझे वामन भाऊ आणि भिकारी बाबा, या 3 माणसाच्या तालमीत कसलेला मी एक सेवक आहे त्यांचा. हे बाई सामान्य गोष्ट नाही, फार गोष्ट मोठी आहे, फार मोठी गोष्ट आहे.
पण नानांना किती महान लोकांचा सहवास भेटला.
सहवास भेटला. तुला रात्री बोललो ना मी.
सौभाग्यशाली व्यक्तिमत्व आहे त्यांचं खरोखरच, कारण की इतकं सगळ्यांचा सहवास लाभणं शक्य नाही ना.
हा. हो. सोपं नाही आहे.
आज युम पठाणसारखा माणूस आहे औरंगाबादला, मुसलमान समाजाचा आहे, साहित्याचा विद्वान आहे. त्या माणसाचं पाशी शास्त्री तुमच्या अभंग तुकोबारायाच्या अभंगापेक्षा काकणभर कमी नाहीत.
बरोबर ना.
म्हणजे तुकोबारायाच्या अभंगाशी बरोबरी युम पठाणनी केली.
हां हां हां.
सांगितलं तुमचे 4 का असणार पण लोकात छापून घ्या आणि पाठवा.
बरोबर आहे.
हे मला जे मिळालं उत्तम बाबाचं मला सगळं पाठबळ, उत्तम बाबासारखा विद्वान त्याचं पाठबळ मला मिळालं पाहिजे. आणि उत्तम बाबांनी मला पाहिलं, उत्तम बाबाचं मन भरून यायचं.
ते म्हणायचे, फार मोठा माणूस आहे, फार मोठा माणूस आहे उत्तम बाबा म्हणायचे. भगवान शास्त्री कोणी आला, ए अरे बाप्पा मले काय पुसतो, शास्त्री बाबा आलेत ना भगवान शास्त्री, पण त्याले पूछ ना. बाबांची भाषा वराडी भाषा.
हा हा.
हा, खानदेशी भाषा. मग अरे बाप्पा कोणाला काय पुसा असं, मग भगवान शास्त्री आलं मग इथं, अरे बसले मग आपल्या समोर, आणि मग मला काय विचार, त्याला विचार, मग कोण सांगेल हे बाबा शब्द. म्हणून बाई त्याशी भुसावळला गेलो, पण मुक्कामाला कुठे गेलो, साळशिंगीला गेलो.
बरोबर आहे.
रात्री गेलो, माझ्या जनाबाईने मला स्वयंपाक करून जेवू घातलं.
त्यांची मुलगी.
हा का?
आंघोळीला पाणी दिलं.
मुलगींना ना?
जनाबाईला बोलवायचं.
म्हणजे त्यांचा आश्रम ते सांभाळते आता.
बोलवा ना मग कधी पण एकदा.
जनाबाईला बोलवायचं, जनाबाईला सन्मान करू, जनाबाईला चांगलं पात्र आणू, तिला नेसू.
बोला तुम्ही. हो.
आणि जनाबाई, बाई जनाबाई संगीत रत्न आहे.
बापरे.
म्हणजे जनाबाई पेटी मास्तर आहे नंबर 1, आणि जनाबाई गायक आहे, आणि जनाबाईंनी बाबावर एक गीत लिहिलेलं आहे. काय बाबावर एक गीत जनाबाईंनी लिहिलेलं आहे. जनाबाई कवी आहे बाबा, सामान्य लोक नाही ते.
हा.
जनाबाईंनी लिहिलेलं ते गीत, आणि ते जे बाबावर लिहिलेलं गीत आहे, जाऊ साळशिंगी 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 असं गीत आहे. उत्तम बाबा आले आमच्या गावी भले, आम्हा सणात केले, जाऊ साळशिंगी साळशिंगी साळशिंगी.
म्हणजे उत्तम बाबा साळशिंगीचे होते का?
साळशिंगी गाव त्यांचं जन्मगाव.
अच्छा. आणि ते कोणत्या
आणि त्याच गावात राहून एवढा प्रचार प्रसार, डोक्यावर भांडे, डोक्यावर स्पीकर, 10-5 विद्यार्थी टोळकं बरोबर, जनाबाई बरोबर, पेट्या बरोबर, दिमड्या बरोबर, तबले बरोबर, आणि डोक्यावर घेऊन त्या गावात जायचं.
ना ना, आणि परिक्रमा कशी केली त्यांनी? परिक्रमा ती लय खतरनाक केलेली.
परिक्रमा? उत्तम बाबांनी सर्वात भयानक केलेलं ते तप आहे.
कोणीच नाही केली तशी.
ते म्हणजे रामटेक ते सेतू रामेश्वर बाबा लोटांगण घालीत गेले.
लोटांगण घालीत.
आडवी लोटांगण किती? 2,500-3 हजार किलोमीटर.
किलोमीटर.
लोटांगण कसं?
असं आडवं.
असं आडवं.
कळालं, लक्षात आलं.
आडवं, आडवं.
आणि संध्याकाळी थांबलं जिथं तिथं खून करून ठेवायची.
असं, असं, असं.
मग बाबा उठून मग बाबांचं दैनंदिन जेवण खावण सगळं व्हायचं. बाबांच्या बरोबर 10-5 शिष्य शाखा बरोबर होते. गावागावात बाबाचा सत्कार व्हायचा, लोक जेवायला खा. अहो असं चालेल तर म्हणलं कोण तिथं कमी. अहो रस्त्याने खायला आणि प्यायला म्हणजे बाबांचं असं होतं, बाबांचे चेले असे होते, कलाकार होते सगळे.
कुठून कुठपर्यंत ते?
हा?
कुठून कुठपर्यंत?
रामटेक ते
रामटेक ते सेतुबंध रामेश्वर.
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 कन्याकुमारी.
कन्याकुमारी म्हणजे खालचं टोक.
नागपूर, नागपूर.
खालचं टोक ना?
हा.
नागपूरपासून खालचं टोक ना?
नागपूर पासून रामटेक.
रामटेक.
तिथे जवळच रामटेक आहे.
रामटेक.
हा.
आणि रामटेक ही फार ऐतिहासिक गोष्ट आहे ती.